कुस्तीच्या नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा.
ध्यान दीजिए. काकेत हात चढवून मारण्याचा प्रयत्न विजय गुटाळचा. काकेत हात चढवून ढोंगणी लावून, अरे बापरे, आकडी लावण्याचा प्रयत्न होता विष्णू खोसेचा, पण तो धुडकावलेला आहे विजय गुटाळना. कब्जा घेतलेला विजय गुटाळना. फोटोग्राफर नाचायला लागल्या. संजय फाळके, उद्देश फाळकेला पाचशे रुपये तुमच्याकडे दिले ना, द्या तेवढं, माझ्याकडे येऊ नये. Saswad Satara road police station यांच्याकडून विजय मल्लास पाचशे एकवीस रुपयाचे इनाम आलेला आहे. पाय हिस्सा लावण्याचा प्रयत्न विजय गुटाळचा. हिस्साचे प्रकार किती? पोकळ हिस्सा, धक्का हिस्सा, पाय लावून हिस्सा, नवंदरकम हिस्सा, फौजदारी हिस्सा, पुट्टी हिस्सा, एवढे हिस्साचे प्रकार आहेत. कुस्ती तेवढी सोपी नाही. एक चाक उचलण्याचा प्रयत्न विजयचा आणि विष्णू खोसेचा कब्जा घेतलेला विजय गुटाळना. विजय गुटाळना अनेक मैदानं गाजवली माझ्या समोर याच महिन्यात. फार मोठी मैदान होतात पलसाला, ते सोन्या चांदीचं सगळं गाव बलवडी. एका पोराची कुस्ती सोडत नाही, कितीही पोरं येऊ द्या, महाराष्ट्रातली सगळी लढतात. शेवट मंगळवारी कुस्त्या झाल्या तिथं. शेवट सोमवारी पलूस झालं आणि लगेच मंगळवारी बलवडी. कालच धरणगुत्तीचं मैदान झालं आमच्या तालुक्यात. रोज मैदान आणि रोज एवढं वरडायला लागतंय. त्या परमेश्वराची कृपा म्हणून चाललंय. वय वर्षी बहात्तर आहे, तेवढं वरडायचं सोपं आहे का? आणि आत्ताच निवेदकाने सांगितलं तीन हजाराच्या वर तीन हजार तीनशे मैदानात निवेदन म्हणून झाली. नुसता निवेदक नाही, पैलवानी होतो चांगला. रसूल हनीफवर कुस्ती झाली, रुस्तमेंद हरिश्चंद्र बिरादारवर कुस्ती झाली, तिकिटाचं मैदान व्हायचं त्याला. आणि घटना संभाजी सावड्याबरोबर कुस्ती झाली. परत एक उचलण्याचा प्रयत्न विजय गुटाळचा. पंचाचा निर्णय अंतिम असेल आणि निकाल दिलेला आहे. घुटना डावावर विजय गुटाळ पंच.